श्री स्वामी समर्थ मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेमध्ये खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. लवकरच एका पात्राची एंट्री होणार आहे हे आम्ही तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं. तर मित्रांनो, आजचा ट्विस्ट त्याच रिलेटेड आहे. तर पाहूया नक्की काय घडणार आहे. आणि सध्या मालिकेमध्ये असं दाखवण्यात आलेलं आहे की एक प्रोमो म्हणजे कालच्याच एपिसोडमध्ये असं दाखवण्यात आलेलं आहे की सायली गायब झालेली आहे. त्याच्या आधीच प्रियाने महिपत आणि साक्षीला भेटून सायलीला गायब करण्यासाठी किंवा त्याच्या जवळची म्हणजेच अर्जुनच्या जवळचीच व्यक्तीला गायब करण्यासाठी सांगितलेलं असतं. कारण सुद्धा मित्रांनो तसं स्ट्रॉंग असतो, कारण अर्जुनने महिपत विरोधात सगळे पुरावे कोर्टामध्ये जमा केलेले असतात आणि त्या पुराव्याच्या आधारे आता महिपतची कसून चौकशी करण्याचे आदेश आता कोर्टाने दिलेले असतात. पण मित्रांनो तर मित्रांनो आश्रमामध्ये सापडलेली बॉडी म्हणजेच हरीश काकांच्या बॉडी रिलेटेड सगळे पुरावे आता अर्जुनने कोर्टामध्ये सादर केल्यानंतर हरीशच्या खुनाबाबत आता चौकशी करण्याचे आदेशसुद्धा कोर्टाने दिलेले असतात. आणि या सगळ्यांमध्ये आता महिपत शिकरे म्हणजेच एस एस कन्स्ट्रक्शनचा ओनर महिपत शिकरे याचीसुद्धा कसून चौकशी करण्याचा आदेश दिलेला आहे. मित्रांनो, आश्रममध्ये सापडलेली डेड बॉडी हरीश काकांची आहे. या केसमधून तरी आता मधुभाऊंची सुटका झालेली पाहायला मिळते. पण मित्रांनो, दुसरी केससुद्धा म्हणजे आश्रम रिलेटेड आश्रमातली दुसरी म्हणजेच पहिलीच केस अजून तिचा निकाल लागलेला नाही आहे. त्यामुळे त्या केसचा लवकरात लवकर निकाल लागेल असं वाटतंय. कारण तर ज्या प्रकारे अर्जुन एकामागोमाग एक असे रहस्य उलगडत चाललेलं आहे, पुरावे जमा करत चाललेला आहे, त्याच्यावरून तर आता असं वाटत आहे की महिपत शिकरे आणि साक्षी शिकरे यांना खुनाच्या आरोपाखाली अटक होऊ शकते आणि त्यांची वकील दामिनी सध्या तिची हवा गुल झालेली पाहायला मिळत आहे. तर आजच्या भागात मित्रांनो असं दाखवण्यात आलेलं आहे की महिपत शिकरेची कसून चौकशी करण्याबाबत आता कोर्टाने आदेश दिल्यामुळे आता महिपतची सुद्धा हवा गुल झालेली पाहायला मिळणार आहे. कारण इतके सगळे पुरावे आता अर्जुनने शोधून काढले आहे. अर्जुन खूप डोकेबाज माणूस आहे आणि तो शातीर वकील आहे हे आता महिपतला सुद्धा कळलेलं आहे. त्यामुळे आता आपली वकील दामिनी देशमुख फक्त पुढ्या बांधते असंच आता त्याला वाटू लागलेलं आहे. त्यामुळे आता महिपत स्वतःहून पुढाकार घेऊन आता अर्जुनचा काटा काढायचा प्रयत्न करणार आहे असंच दिसून येत आहे. तर दुसरीकडे प्रिया महिपत आणि साक्षीला जाऊन भेटते आणि त्यांना सांगते की अर्जुनचं जर लक्ष डायव्हर्ट करायचं झालं तर त्याच्या जवळच्या व्यक्तीला तुम्हाला गोळी घालायला लागेल. तेव्हा महिपत बोलतो की कोणाला उचलायचं आहे, त्याच्या बापाला की त्याच्या आईला? तेव्हा प्रिया बोलते त्याचा बाप आणि त्याची आई यापेक्षा एक जवळची व्यक्ती त्याची आहे, तिला तुम्ही उचला आणि तिला गोळ्या घाला, म्हणजे खेळ खलास होईल आणि अर्जुनचं लक्ष या केसमधून बाहेर निघून जाईल. तेव्हा आता प्रिया, साक्षी आणि महिपत हे मिळून आता सायलीला किडनॅप करणार आहेत असंच काहीतरी दिसून येतोय. मित्रांनो, कालच्या भागामध्ये असं दाखवण्यात आलेलं आहे की प्रिया जेव्हा महिपतला जाऊन भेटते त्यानंतर त्यानंतर सुभेदारांच्या घरातला सीन दाखवलेला आहे आणि तिथे असं दाखवण्यात आलेलं आहे की सायली कुठेच सापडत नाही. तेव्हा अर्जुन सगळ्या घरभर शोधतो की सायली कुठे गेली.
आणि घरच्या सगळ्या व्यक्तींना विचारतो, सगळ्या माणसांना विचारतो की बाबा तुम्ही सायलीला पाहिलं आहे का? आई तू सायलीला पाहिलं आहेस का? पूर्णाजी सायलीला पाहिलं आहेस का तू? असं आता अर्जुन इथे पॅनिक झालेला असतो, कारण सायली सकाळपासून त्याला दिसत नसते आणि त्याचे कॉल किंवा मेसेजचा एकही रिप्लाय दिलेला नसतो सायलीने. त्यामुळे आता त्याला मोठी चिंता वाटू लागलेली असते, कारण त्याला पूर्ण डाऊट असतो आणि त्याला हंड्रेड पर्सेंट डाऊट असतो की हे सगळं काम, हे सगळं कृत्य त्या हरामखोर महिपत शिकरे याचंच असू शकतंय, कारण त्याच्या विरोधात आमच्याकडे पुरावे जमा झालेले आहेत आणि त्याला असं वाटतंय की असं वाटतंय की अर्जुन सुभेदाराला जर हरवायचं असेल तर त्याच्या जवळच्या व्यक्तीला कुठेतरी नेऊन ठेवायचं आणि त्याचं लक्ष विचलित करायचं, हे आता अर्जुनच्या लक्षातसुद्धा आलेलं आहे. त्यामुळे आता तो बाबांना म्हणजेच म्हणजेच प्रतापरावांना बोलतो की बाबा मला माहिती आहे की सायली कुठे गा जाणार नाही आहे, तिच्याबरोबर ती नक्कीच काहीतरी झालेलं आहे, कोणीतरी हा मुद्दामून गेम खेळलेला आहे आणि या सगळ्यांमध्ये आता महिपत शिकरेच असणार असं मला तरी वाटतंय. तेव्हा आता अर्जुन आणि घरच्या सगळ्यांनाच मोठा टेन्शन आलेलं असतं की हे नक्की काय झालं आहे, सायली न सांगता कुठेच जात नाही, मग अचानक आज कुठे गेलेली आहे. तर मित्रांनो, बऱ्याच लोकांनी असे व्हिडिओ केलेले आहेत की सायलीला सायलीला महिपतने किडनॅप केलेला आहे आणि लवकरात लवकर तो तिला गोळी घालणार आहे असंच दिसून येत आहे. पण मित्रांनो, अशी कुठलीच गोष्ट नाही आहे किंवा असं काहीच नसून हे एक वेगळंच वळण आहे. मालिकेमध्ये आता एक नवीन ट्विस्ट आलेला आहे मित्रांनो, कारण हरीश काकांच्या केस ब मधून सुटका झाल्यामुळे आता सायली सकाळ सकाळी मंदिरात गेलेली असते, कारण तिला देवाचे आभार मानायचे असतात. मधुभाऊंना त्यांनी सुखरूप सोडलं आणि सगळे पुरावे त्यांच्या बाजूने मिळवल्यामुळे तिला आता देवाचे आभार मानायचे असतात. देवाला सांगायचं असतं की या एक केसमधून मधुभाऊंची सुटका केलीस, तशीच साक्षीच्या केसमधून सुद्धा मधुभाऊंची सुटका कर, देवाला असं देवीला सांगायचं असतं, म्हणून ती देवळात गेलेली असते. तर मित्रांनो, इथे सुद्धा एक मोठा ट्विस्ट आहे, कारण प्रियाने महिपतला सांगितलेलं असतं अर्जुनच्या जवळच्या व्यक्तीला उचलून ठेव उचलून टाका, तेव्हाच अर्जुनचा लक्ष विचलित होईल. त्याप्रमाणे आता महिपत त्याच्या गुंडाला सांगून सायलीला किडनॅप करण्याचा प्लॅनिंग करतात. पण मित्रांनो, इथेच मोठा ट्विस्ट आलेला आहे. मी तुम्हाला लास्ट टाईमसुद्धा सांगितलं होतं की काहीतरी नवीन घडणार आहे, ते हेच घडणार आहे. तर सायली मंदिरात गेलेली असते तेव्हा महिपतचे गुंडे तिकडे पोचतात आणि सायलीला पकडून गाडीमध्ये टाकत असण्याची जबरदस्ती करत असतात. तेव्हाच मोठा ट्विस्ट आता इथे उघडणार आहे. तर मित्रांनो, इथेच आता एंट्री होते अस्मिताची. मित्रांनो हो, अस्मिताची आता एंट्री होते, म्हणजे कॅनडाला गेलेली अस्मिता आता पुन्हा घरी येणार आहे. आता पुन्हा ती सुभेदारांच्या घरी येताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सायलीला जेव्हा मंदिरातून ते गुंडे म्हणजे महिपतचे गुंडे जेव्हा गाडीमध्ये टाकत असतात तेव्हा अस्मिताची एंट्री होते आणि अस्मिता आणि तिचा नवरा या गुंडांपासून सायलीला वाचवतात. आहे की नाही मित्रांनो हे ट्विस्ट? कारण आता हे काहीच नाही ट्विस्ट, ह्याच्यापेक्षा आता वेगळंच ट्विस्ट आता तुम्हाला घरामध्ये पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तिथे सायलीला वाचवल्यानंतर त्या गुंड्यांना कळतं की आता तिच्याबरोबर ती कोणीतरी आहे तिकडे आणि तिला प्रोटेक्ट करतोय, म्हणून ते गुंडे तिकडून पळ काढतात आणि निघून जातात. तेव्हा सायली आणि अस्मिताची भेट होते आणि सायली अस्मिताला कडकडून मिठी मारते, कारण सायली आणि अस्मिता यांचं कधीच पटत नसतं. पण मात्र आज अस्मिता सायलीच्या मदतीला देवासारखी धावून आलेली असते आणि सायलीला पळून घेऊन जाऊन किडनॅप करायचा प्लॅन म्हणजेच महिपतचा प्लॅन आता फ्लॉप झालेला असतो आणि आणि खूप मोठा अनर्थ टळलेला असतो. मित्रांनो, इथे सुभेदारांच्या घरी सगळेजण टेन्शनमध्ये असतात की सायली का फोन उचलत नाही आहे किंवा कुठे गेलेली आहे किंवा काय नक्की झालं आहे सायलीबाबत किंवा कोणी तिला किडनॅप केलं आहे का. महिपतवरती सगळंच लक्ष असतं, त्यामुळे आता सगळेच टेन्शनमध्ये असताना अर्जुन पुन्हा एकदा फोन ट्राय करतो, तेव्हा सायली उचलत नाही. तेव्हा अर्जुन आता कुसुमताईला सुद्धा फोन करतो. कदाचित ती कदाचित सायली कुसुमताईकडे गेली असेल आणि तिने मोबाईल सायलेंट केला असेल तर कदाचित ती फोन नाही उचलणार. त्यामुळे अर्जुन आता कुसुमताईला फोन करतोय. तेव्हा कुसुमताईसुद्धा बोलते की सायली तर माझ्याकडे आलेली नाही आहे. त्यामुळे आता कुसुमताईला सुद्धा टेन्शन आलेलं असतं की सायली सुभेदारांच्या घरून न सांगता कुठे गेली आहे, मागच्या वेळेसारखं घडलेलं नाही आहे ना, त्यामुळे आता तिला सुद्धा टेन्शन आलेलं असतो. तर अर्जुनने आता सगळ्यांनाच फोन करून विचारलेलं असतं की सायली तुमच्याकडे आहे का, तुमच्याकडे आहे का. तर सायली कुठेच नसते आणि सगळ्यांकडून एकच रिप्लाय येतो की नाही, आम्हाला तर सायलीने नाही काय कॉल केला आहे किंवा सायली आमच्याकडे नाही आलेली आहे. त्यामुळे आता सायली कुठेच नाही गेलेली आहे तर नक्की न सांगता अशी कधीच जात नाही. तेव्हा सगळेच टेन्शनमध्ये असतानाच अचानक सायली घरी येते. सायलीला घरी आलेली बघून प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते. अरेच्छा, ही कशी आली इथे? महिपतच्या गुंड्याने हिला का नाही पकडलं किंवा हिला का नाही किडनॅप केलं आणि ही कशी सुटून आली इकडे? आता प्रियाला मोठं टेन्शन आलेलं असतं की महिपतच्या गुंड्याने त्यांनी त्यांना दिलेलं कामसुद्धा धड करता येत नाही, सायलीला सोडून दिलं त्यांनी, पुढे काय करायचं असा विचार ती करू लागते. आणि तेव्हा सगळेजण सगळ्यांचं टेन्शन दूर पळून जातं आणि सायलीला बघून सगळे खुश होतात. अर्जुन धावत सायलीकडे जातो आणि बोलतो की सायली, तू तुम्ही ठीक आहात ना, तुम्हाला काय झालं नाही आहे ना, कुठे गेला होता तुम्ही, कोणालाही न सांगता तुम्ही गेला होतात, आम्हाला काहीतरी सांगायचं होतं, घरी कोणाला तरी विमलला तरी सांगून जायचं होतं, आम्ही किती टेन्शनमध्ये आलो, तुम्हाला काय झालं असतं तर आम्ही काय केलं असतं. आता अर्जुनची इथे चिंता दिसून येत असते मित्रांनो. अर्जुनला काळजी असते त्याच्या बायकोची की ही जी केस चालू आहे त्याच्यामध्ये महिपत शिकरे हा हरामखोर माणूस काहीही करू शकतोय, त्यामुळे सायलीच्या जीवाला धोका असू शकतोय, म्हणून आता सायली कुठे एकटी जाणार नाही असं आता अर्जुन ठरवतो. तेव्हा सायली बोलते, अहो माझं चुकलंच, मला विमलताईंना जरी सांगून मला जायला हवं होतं, पण विमलताईसुद्धा इकडे दिसल्या नाही मला, म्हणून मी न सांगता गेली आणि मोबाईलसुद्धा मी आपल्याच रूममध्ये ठेवला, त्यामुळे मला तुम्हाला कॉलसुद्धा करून सांगता नाही आलं. तिकडे गेल्यावरती काही गुंड्यांनी मला माझ्यावरती अटॅक करून मला किडनॅप करायचा प्रयत्न केला. हे ऐकून आता सगळे शॉक होतात. तेव्हा अर्जुन बोलतो, काय, कोण होते ते गुंडे, सायली तुला काही सायली तुला काही झालं नाही आहे ना? आता अर्जुनला इथे सायली सायलीची काळजी असते. तेव्हा तो विचारतो की सायली तुला काही लागलं नाही आहे ना? कोण होते ते गुंडे? तू त्यांना ओळखू शकतेस का? असं आता अर्जुन तिला विचारतोय. तेव्हा सायली बोलते की नाही नाही, मला काहीच झालं नाही आहे, माझ्या मदतीला आपल्याच घरातली लोकं धावून आली. तेव्हा अर्जुन बोलतो, कोण? आपल्या घरातली लोकं तर आपल्या घरीच आहेत, नक्की कोण आलं तुझ्या मदतीला धावून? तेव्हा सायली बोलते की अस्मिता ताई. तेव्हा अस्मिताचं नाव ऐकताच आता सगळे शॉक होतात. अस्मिता ती तर कॅनडामध्ये आहे ना? तेव्हा पूर्णाजी बोलते की अस्मिता तर कॅनडामध्ये आहे, ती कशी इकडे आली? तेव्हा सायली अस्मिताला आवाज देते, अस्मिता ताई. आता अस्मिता सुभेदारांच्या घरी येते आणि अस्मिताला समोर बघून सगळे शॉक होतात. मित्रांनो, आता तुम्ही बघा इथे मोठी मोठा ट्विस्ट आलेला आहे. अस्मिताची एंट्री झालेली आहे.
अस्मिता घरी येते आणि अस्मिताला बघून सगळे शॉक होतात, कारण कॅनडामधून अस्मिता डायरेक्ट आता घरी आलेली असते आणि तिने कोणालाच सांगितलेलं नसतं. खरं तर तिला डायरेक्ट येऊन सरप्राईज द्यायचं असतं आणि अशा प्रकारे आता अस्मिताची एंट्री झालेली आहे. पण मित्रांनो, इथे आता अस्मिता बदललेली दिसायला लागलेली आहे, कारण अस्मिता बदलली म्हणजे चेहऱ्याने बदललेली नाही आहे, तिच्या स्वभावाने बदल झालेला आहे असंच जाणून येत आहे. कारण तिने सायलीची मदत करून एक काहीतरी स्ट्रॉंग असा पुरावा दिलेला आहे की तिच्यामध्ये काहीतरी बदल झालेला आहे. मित्रांनो, काही का होईना सायलीची मदत तिने केलेली आहे आणि कॅनडामध्ये जाऊन तिला क कदाचित शहाणपणा सुचला असावा म्हणून ती आता चांगलं वागू लागलेली आहे. तर मित्रांनो, आता इथून पुढे आता खूप मोठे ट्विस्ट पाहायला मिळणार आहेत. सो पाहायला विसरू नका ठरलं तर मग, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.